या मंदिराच्या बरोबर समोरच शनी मंदिर आहे आणि अकरा मारुतीचं मंदिर आहे. त्याच्यासमोर आपला नंदीची मूर्ती आहे आणि खूप मंदिर मोठं आहे. म्हणजे तुम्ही बघा असाल ground floor, first, second, third, तीन माळ्याची हे पूर्ण मंदिर आहे. तीन माळ्याची इमारत आहे. त्याच्यामुळे जो शिवलिंग किंवा शिवपिंड जे सुरू होतं ना ग्राउंड फ्लोअरपासून ते पूर्ण शेवटपर्यंत वरपर्यंत आहे आणि खूप मोठी पिंड आहे. तर पहिलं आपल्या नंदीचं दर्शन घेऊया आणि बरोबर नंदी नंदीच्या समोरच बरोबर इकडे शिवमंदिर आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचे व्हिडिओ आपला चालू होते पुण्यामधून, पिंपरीमधून. माझा मित्राचं घर आहे, काल आम्ही तिकडे स्टे केलं. त्याच्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. आणि ॲक्च्युली हे सगळं काम चालू आहे बिल्डिंगचं. ही त्याची सोसायटी आहे आणि इकडे सगळे खूप साऱ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. तर जाऊया आधी पण आपण पहिले चहा पिऊया. ते चहा आणि नाश्ता रेडी आहे आपला. इकडे पायनॅपल शिरा, बिस्किट आणि आम्ही घेतो एक चहा. बसा. आणि विनायक आहे इकडे, त्यांनी पण आम्हाला जॉईन केलं आहे. स्नेहलचं लेक्चर चालू आहे सॅटर्डे संडे. घ्या शिरा.
पायनॅपल शिरा.
हम्म. तर हा जो शिरा आहे तो अनुराचाच काय ते प्रोडक्ट आहे. म्हणजे काय काय तुम्ही सेल करता? म्हणजे हे इकडे चहा पावडर आहे ना, दोन चहा पावडर आहे आणि या साईडला
हो. हा मिसळ मसाला आहे रेडीमध्ये.
मिसळ.
आज या मसाल्यांवरती तुम्ही स्वतःचा बिझनेससुद्धा स्टार्टअप करू शकता.
ओके, तर
स्वतःच्या नावाने एखादी फ्रँचायझी ओपन करू शकता. पुन्हा आपल्या नावाने ते मसाले मार्केटला सेल आउट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बिझनेससाठी तुम्हाला हे मसाले खूप उपयुक्त आहेत.
दुसरा आणि मसाला ऑर्डर करायचा असेल तर कसं काय करायचं ऑर्डर?
मसाले ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला आपला नंबर असतो व्हॉट्सअप नंबर, त्यावरती पिंग करायचं, तुम्हाला सगळी माहिती पुरवली जाईल सगळी प्रोडक्ट्सबद्दल. आणि तुम्हाला इथून एस टी पार्सल किंवा ट्रॅकॉनचं कुरिअर वगैरे सुविधा उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ते पाठवलं जाईल. आणि रेसिपी वगैरे जर हवं असेल तर ते पण व्हॉट्सअपला पाठवलं जाईल.
सध्या आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरिअर करतो.
आत्ता महाराष्ट्रामध्ये आणि अदर कंट्रीजमध्ये सुद्धा आपण अमेरिकेला सुद्धा पाठवतोय सध्यामध्ये.
ओके, खूप चांगली गोष्ट आहे.
येस. आणि ऑलमोस्ट ठिकाणी आता आपले टोटल तीनशे शहात्तर काउंटर आहेत आणि वेगवेगळ्या सिटीमध्ये, जसं की नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे आहे, आपलं खारघर आहे, पुन्हा सातारा, कोल्हापूर, सांगली, तर बऱ्याच प्रमाणात बऱ्याच सिटीमध्ये आपलं प्रोडक्शन आपण लॉन्च केलेलं आहे.
ओके, आणि तुम्ही बघा असेल तर पायनॅपल शिरा खूप चांगलं आहे आणि काय एक्स्ट्रा असं केमिकल वगैरे काय नाही, सगळं काय आपलं नॅचरल आहे.
येस, आणि ऑल रेसिपीज आपल्या विदाऊट केमिकल आहे आणि पूर्णपणे नैसर्गिकरित्या बनवलेल्या आहे. सो घरची टेस्ट आणि एक आपण म्हणतो छान एक उत्तम कॉम्बिनेशन तुम्हाला मिळून जाईल.
हां, कोकण कट्टा नाव आहे ना आपल्या.
कोकण गट्टा होलसेल मसाले.
ओके, तर हे मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तुम्हाला एक लिंक आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
येस, नक्कीच.
आणि खूप चांगली टेस्ट आहे. आता आम्ही टेस्ट करतोय पायनॅपल शिरा, खूप भारी आहे. तुम्ही पण ऑर्डर करा. तुम्हाला नंबर आणि डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर कसं होतं शिरा?
खूप छान. चहा पण खूप छान आहे. नक्की ट्राय करा.
हां, चहा पण आम्ही ट्राय केली. चहा ॲक्च्युली दाखवली नाही आम्ही. चहा पण ते सगळं काय रेडीमेड आहे, चहा कॉफी. तुम्ही पण प्यायलात, कसं होतं? तर नक्की ऑर्डर करा. असं काय पॅकेजिंग आहे यांचं. तर फायनली निघालो आम्ही आता आणि साडे दहा वाजले सकाळचे. आता हे दोघं आम्हाला पुन्हा फिरवणार आहेत.
हॅलो.
तर व्हिडिओ पूर्ण बघा. कुठे कुठे फिरणार पुण्यामध्ये आपण?
अ, देहू आळंदी, प्रति शिर्डी, शनिवारवाडा, अ, लाल मत दगडूशेठ, सारसबाग.
दगडूशेठ गणपती.
अच्छा, तर बघूया तीन चार स्पॉट आहेत, कुठे कुठे फिरतोय. तर पहिलंच आम्ही पोहोचलोय, शंकराचं मंदिर आहे. समोर तुम्हाला दिसत असेल
स्वयंभू महाकाल.
स्वयंभू महाकाल मंदिर. आणि हे जे आहे पुण्यामध्ये पिंपरीमध्ये जाधववाडीमध्ये मंदिर खूप मस्त आणि खूप मोठं मोठं मंदिर आहे. पहिलं आपल्या नंदीचं दर्शन घेऊया. आणि बरोबर नंदी नंदीच्या समोरच बरोबर इकडे शिव मंदिर आहे. इकडे या बाजूला बघा नवग्रह मारुती मंदिर आहे. आणि इकडे बारा ज्योतिर्लिंग शिव यंत्र. जाऊया मंदिरात.
आता आता चंडिका देवी बघितलं ना, दादरची तसं
हा,
बाबू
वाटतं.
मी आत्ताच जाऊन आलो दिवाळीत.
हा, तसंच आहे.
आतमध्ये गेल्यावर.
एंट्री इथून आहे का अशी?
हम्म, खाली.
सगळीकडे.
खाली बघू.
तर आम्ही आता इथे मंदिराच्या तिसऱ्या मजल्यावरती आलो आहे. पूर्ण फर्स्ट ग्राउंड फ्लोअर, सेकंड, थर्डपर्यंत सगळे आपले देवतांचे प्रतिमा आहेत. सगळ्यांचं दर्शन आपल्याला एकाच मंदिरामध्ये मिळतो. आणि सगळ्यात वरती बारा ज्योतिर्लिंग आहेत, तर त्यांचं दर्शन घ्यायला जाऊया आपण. तर आम्ही आता तिसऱ्या माळावरती आलो आहे आणि ही शंकराची पिंड आहे. आणि इकडे ह्या साईडला आपल्याला बघायला मिळेल बारा ज्योतिर्लिंग जे आहेत. पहिला आहे श्री सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, श्री ओंकारेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री भीमाशंकर, तिकडे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमधून बघितलं असेल. त्याच्यानंतर श्री रामेश्वर, श्री नागेश्वर आणि इकडे आहे श्री विश्वेश्वर, श्री त्र्यंबकेश्वर आणि श्री केदारनाथ, श्री घृष्णेश्वर आणि श्री विश्वकर्मा. तर सगळ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी होऊन जातं आपलं. खूप सुंदर मंदिर आहे. तर आम्ही आता दर्शन घेतले बारा ज्योतिर्लिंगांचं आणि ह्या ज्या मंदिराचं नाव आहे कैलास मानसरोवर शिव मंदिर, जाधववाडी, चिखली. खूप मोठं आणि सुंदर मंदिर आहे. तर मंडळी या मंदिरावर तुम्हाला थोडी माहि-, माहिती सांगतो मी. म्हणजे हे मंदिर आहे पिंपरी चिंचवड येथे कैलास सरोवर मंदिर आहे. या मंदिरात एक दोन नाही तर तब्बल एक हजार एकशे अकरा शिवलिंग स्थापित करण्यात आले आहे. आणि यामागे जी कहाणी सांगितली जाते ती देखील अत्यंत रंजक आहे. तर थोडी तुम्हाला कहाणी सांगतो मी की या मंदिराच्या बरोबर समोरच शनी मंदिर आहे आणि अकरा मारुतीचं मंदिर आहे. त्याच्यासमोर आपला नंदीची मूर्ती आहे आणि खूप मंदिर मोठे आहे. म्हणजे तुम्ही बघा असाल ground floor, first, second, third, तीन माळ्याची हे पूर्ण मंदिर आहे. तीन माळ्याची इमारत आहे. त्याच्यामुळे जो शिवलिंग किंवा शिवपिंड जे सुरू होतं ना ग्राउंड फ्लोअरपासून ते पूर्ण शेवटपर्यंत वरपर्यंत आहे आणि खूप मोठी पिंड आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस मी टाकेन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि या मंदिराजवळ जेव्हा महाशिवरात्री असते त्यावेळेला खूप भाविक येतात आणि खूप गर्दी असते, तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता आणि रथयात्रा पण असते. तर खूप असं म्हणजे एक बोलतात ना खूप माहिती मिळेल तुम्हाला एकाच एकाच मंदिरामध्ये एकाच मंदिरामध्ये या आणि सगळ्या आपले जे देव आहेत त्यांचं दर्शन घ्या, अशा प्रकारचा मंदिर आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघितलं असेल आपल्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला आपल्या कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.